Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळख असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथं संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज लाखो भाविक पोहरादेवीमध्ये दाखल होतात. त्याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे, गुलाबराव पाटील आणि पालकमंत्री संजय राठोड हे येत असून ते जगदंबा माता आणि संत सेवालाल महाराज, रामराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते नांगरा भवनात उमरी आणि पोहरादेवी विकासात्मक कामांचा आढावा घेणार आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागास एका नागरिकाने तक्रार दाखल केली. त्याद्वारे कृषी साहित्य साठवण्याकरिता मानवत येथील नवीन गोदाम बांधले. त्या गोदामात विद्युत मीटर बसवण्यासाठी महावितरण कंपनीच्या मानवत कार्यालयात रीतसर अर्ज दाखल केला. आवश्यक ती कागदपत्रे व शुल्क सुद्धा भरले, परंतु शासकीय शुल्क भरूनही विद्युत जोडणी व विद्युत मीटर बसवून मिळत नसल्यामुळे 9 फेब्रुवारी रोजी महावितरण कंपनीशी संपर्क साधला. विनंती केली. त्यावेळी अतिरिक्त 3000 रुपये लागतील असे संबंधित वरिष्ठ तंत्रज्ञानाने सुनावले. आपण आपली लाच द्यायची इच्छा नसल्याने तक्रार करतो आहोत असे नमूद केले. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकाने 14 फेब्रुवारी रोजी करण्यात आलेल्या पडताळणीत वरिष्ठ तंत्र गणेश भोपे याने विद्युत जोडणी आणि विद्युत मीटर बसवण्याकरिता तडजोडी अंती 2000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. दरम्यान या खात्याने रचलेल्या सापळ्यातून गणेश भोपे यास संबंधित तक्रारकर्त्यांकडून 2000 रुपयांची लाच स्वीकारताना पथकाने ताब्यात घेतलाय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपची साथ दिल्यानंतर तिकडे नांदेड मधील भोकर विधानसभेत मोठ्या घडामोडी घडत आहेत. कारण अशोक चव्हाण हे स्वतः राज्यसभेवर जाणार आहेत. त्यानंतर भोकर विधानसभेतून त्यांची कन्या श्रीजया चव्हाण मैदानात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये दाखल होत असताना त्यांनी काही अटी ठेवल्याची माहिती आहे. त्यापैकी एक अट म्हणजे कन्या श्रीजया चव्हाण यांना विधानसभेचा तिकीट देणंही होते अशी सूत्रांची माहिती आहे. त्यानुसार आता श्रीजया चव्हाण यांना भोकर विधानसभेतून उमेदवारी निश्चित मानली जाते. वाशिम जिल्ह्यात यावर्षी करडई पिकाचा पेरा वाढला असून या अवकाळी पावसाचा या पिकाला चांगला फायदा झालाय. सध्या हे पीक फुलोरा अवस्थेत असून लाल पिवळ्या फुलांनी शेत चांगलीच बहरली आहेत. पूर्वी वाशिम जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात करडईचं पीक घेतलं जात होतं, मात्र मध्यंतरी करडईची पेरणी कमी झाली होती. मागील वर्षापासून सरकारने करडई पेरणीसाठी प्रोत्साहन दिल्याने पुन्हा करडईच्या क्षेत्रात वाढ झाली आहे.
देशात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांनीही अशी दमनशाही केली नव्हती, ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्याविरुद्ध करत आहे. स्वातंत्र्य काळात सुद्धा आंदोलने झाली. लाला लजपतराय ज्यांचे नेते होते, ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतरायांचं निधन झालं. मग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटत राहिलं. आता सुद्धा मोदी सरकार शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीत आहे, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशभरात व्हॅलेंटाईन डे साजरा केला जात असताना उपराजधानीत प्रेयसीवरील संशयातून एकाची भर दिवसा हत्या केल्याचा थरारक प्रकार उघडकीस आला. ही घटना काल दुपारी अजनी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नाईक नगर येथे घडली. सूरज उर्फ बिहार महातो असं मृतकाचं नाव आहे, तर बिपिन कुमार गुप्ता असं संशयित आरोपीचं नाव आहे. प्राथमिक शाळा सकाळी 9 वाजल्यानंतर भरण्याच्या निर्णयाला स्कूल बस मालकांनी विरोध केला. शिक्षण विभागाने चर्चा न करता निर्णय घेतल्यानं स्कूल बस मालकांनी विरोध केला. निर्णयावर फेरविचार न केल्यास स्कूल बसचे भाडं 25 ते 40% वाढवण्याचा इशारा स्कूल बस मालकांनी राज्य सरकारला दिला. मागील काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारींनी कळस गाठला आहे. यातच गुन्हेगारांना पोलिसांनी किंवा अधिकाऱ्यांची भीतीच उरली नसल्याचं शहरात घडलेल्या घटनांमधून दिसून येत आहे. त्यातच आता थेट आरोपीनं येरवडा कारागृहातील अधिकाऱ्याला कारागृहातच बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. येरवडा कारागृहातील मारहाण करणाऱ्या अधिकाऱ्याचं शेख खान पठाण असं नाव आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आल्यानंतर अनेक भाविकांना रामलल्लाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. अयोध्येतील रामाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक अयोध्येत जात आहेत. दरम्यान भाविकांना अयोध्या येथे जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेता यावे यासाठी भारतीय रेल्वेने विशेष ट्रेन सोडवण्याचा निर्णय घेतला असून रात्री शेगाव इथून अयोध्याकरिता स्पेशल ट्रेन रवाना झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बुलढाणा येथील श्वान व बॉम्ब शोधक पथकाने शेगाव रेल्वे स्थानक, दादर रेल्वे रूळ स्पेशल स्टेशन आदी भागाची पाहणी जिम्मी श्वानकडून व बॉम्ब शोधक पथकाकडून करण्यात आली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी 5 दिवसांपासून उपोषण चालू केले आहे. यामुळे त्यांची प्रकृती बिघडली आहे. जरांगे पाटलांना दीर्घ आयुष्य व चांगले आरोग्य लाभो, लाखांचा पोशिंदा जगू दे म्हणत पंढरपुरातील मराठा बांधवांनी श्री विठ्ठल रुक्मिणीला साकडे घातलंय. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.